सगळी पोरं बालाशी सगळे रोडवाले, आम्हाला हागाची पंचायत, मुताची पंचायत, आम्हाला प आंघोळीला पण नाही कोण देत नाही, पाणी पियाचं पण वांदे गेलेत. आम्ही जायचं तरी कुठं, कुणाच्या दाराजवळ जायचं द- दार टोकत.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत सी बी डी बेलापूरला आणि अगदी सिडकोच्या ऑफिस अ, समोर आपण इथं पाहतोय की कसे हे जे अ, आदिवासी बांधव आहेत ते आंदोलनासाठी ब बसलेले आहेत. नऊ तारखेपासून, नऊ एप्रिलपासून हे जे आदिवासी बांधव आहेत ते इथे बसलेले आहेत. कारण हेच आहे की त्यांच्या घरांसाठी, त्यांची जी हक्काची घरं आहे त्याच्यावर जी कारवाई झालेली आहे त्यामुळं काय कारण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. त्यांचे जे अ, सल्लागार आहेत अ, त्यांच्याशीच आपण बोलणार आहोत. अ, काय सांगाल सर, काय कारण आहे एवढे सगळे आदिवासी बांधव आज रस्त्यावर आलेले आहेत, काय सांगाल?
खरं तर हे फार दुर्दैवाची बाब आहे की या देशाचा मूळ मालक आदिवासी, भारताच्या संविधानामध्ये आदिवासी या शब्दाला षट म्हणलं जातं आणि ह्याच आदिवासी मूलनिवासीला आज रस्त्यावर आणलं. याचं एकमेव कारण आहे, नऊ तारखेला सिडको प्रशासनाच्या माध्यमातून तेरा घरं अनधिकृतपणे, बेकायदेशीरपणे आणि कोणतंही पुनर्वसन न करता तोडण्यात आली आणि म्हणूनच त्याचा विरोध म्हणून आमची घरं जी सिडकोनी तोडली त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला घर मिळावं यासाठी ही लोकं या ठिकाणी आहेत. आणि तसेच सिडकोनी जे आम्हाला अनधिकृत ठरवलं आहे त्याचं एकमेव कारण त्यांनी दिलं आहे की ही घरं जी आहेत ती दोन हजारच्या नंतरची आहेत. मॅडम, या ठिकाणी ग्रामपंचायत करंजडे ग्रामपंचायतनी मला या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा दिलेला आहे की एकोणीसशे सदुसष्टमध्ये ही आदिवासी लोकं ह्या ठिकाणी वास्तव्य करत होती. म्हणजे सिडको येण्याच्या पूर्वी ही आदिवासी लोकं या ठिकाणी राहत होते याचा पुरावा असताना सुद्धा एकीकडे सिडकोचं हे म्हणणं की हे अनधिकृत आहे. मी तर असं म्हणेन की सिडकोच अनधिकृत आहे, सिडको आमच्या नंतर आली, सिडकोच्या आधी आम्ही आहोत, त्यामुळे आम्हाला जे अनधिकृत ठरवलं आहे हे आम्ही अनधिकृत नव्हे, सिडको अनधिकृत आहे.
त्यामुळे जे आंदोलनाचा जो आज तुम्ही जंग छेडलेली आहे तर तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत कोणाशी बोलणं झालंय का, काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलाय का?
अद्यापही आमच्याशी कोणी कम्युनिकेशन केलं नाही आहे, परंतु या संदर्भामध्ये ह्युमन राईट कमिशन, महाराष्ट्र राज्य ह्युमन राईट कमिशन तसे एस टी शेड्यूल ट्राईब आयोग यांच्याकडे आम्ही याचिका दाखल केलेली. याचिकेच्या माध्यमातून सिडको प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या पाच सात दिवसापासून आम्ही बसलो आहे, कम्युनिकेशन आतापर्यंत झालेलं नाही आहे. परंतु ह्यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी आहे की हे सवि हे आंदोलन संविधान संविधानाला धरून आहे, भारताच्या संविधानिक कलम एकोणीसला धरून आहे आणि सिडकोने जी काही कारवाई केली ती संविधानाच्या विरोधात ती कशी तुम्ही तुम्हाला दाखवतो. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा चिंचपाडा यांनी अनधिकृ अधिकृतपणे पंधरा लोकांची नावं या ठिकाणी दिली आहेत की ह्या मुलांची शाळा सुरू असताना ही कारवाई केलेली आहे. म्हणजे भारताच्या संविधानातील कलम एक एक एकवीसचं उल्लंघन केलेलं आहे, ह्या लोकांना शिक्षणापासून वंचित केलेलं आहे आणि म्हणूनच ज्या ज्या लोकांनी यांना शिक्षणापासून वंचित केलेलं आहे त्या सर्व अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं स्पष्ट ॲडव्होकेट कदम मी यांचा प्र सल्लागार म्हणून मी अशी मागणी करतो.
ताई, आज संसार रस्त्यावर थाटायला लागताय, काय सांगाल, काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतंय का आमचा ना हक्- हक्काचा न्याय न्याय द्यायलाच पाहिजे आम्हाला त्यांनी. आम्ही सगळी पोरं बालाशी सगळे रोडवाले, आम्हाला हागाची पंचायत, मुताची पंचायत, आम्हाला प आंघोळीला पण नाही कोण देत नाही, पाणी पियाचं पण वांदे गेलेत. आम्ही जायचं तरी कुठं, कुणाच्या दाराजवळ जायचं द- दार टोकत.
अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की ही जी लहान लहान मुलं बघा की कशा प्रकारे आज इथे आंदोलनासाठी आलेले आहेत. अजूनपर्यंत न्याय काही मिळालेला नाही आहे. नऊ तारखेपासून ही जी लहान लहान मुलं आहे शाळे वाचून, शिक्षणा वाचून आणि ज्या लहान लहान बहिणी आहेत आणि त महिला आहेत त्यांच्या ज्या सगळ्याच गोष्टींचे जे वांदे होतात, अगदी रस्त्यावरच आपण पाहतो की कशा प्रकारे रस्त्यावर त्यांचे तिथे संसार थाटलेले आहेत. ना झोपायची सोय आहे व्यवस्थित, ना खाया पियायची, तरीसुद्धा आपल्याला कुठं तरी न्याय मिळेल या भावनेने हे सगळ्या ज्या महिला बांधव आहेत हे सगळे आज रस्त्यावर उतरलेले आहेत. नऊ तारखेपासून जो आंदोलन आहे तो कंटिन्यू चालू आहे, पण अद्याप अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची पॉझिटिव्ह रिस्पॉन्स कुठून आलेला नाही आहे. आशा करत आहोत की लवकरात लवकर ह्यांना न्याय मिळेल आणि ह्या ह्यांचा जो घराचा प्रश्न आहे लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, बेलापूर.
हर जोर जुल्म की टक्कर में, अरे हर जोर जुल्म की टक्कर में कोण म्हणतो देत नाही. अरे जमीन आमच्या हक्काची, आमच्या मागण्या पुऱ्या करा.